नमस्कार, शिवराज्य यशोगाथा जीवनाची या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि मी घेऊन आलोय एक खास बातमी फक्त तुमच्यासाठी. काय आहे ही नक्की कहाणी, चला तर बघूया. इचलकरंजी अर्थातच महाराष्ट्राची वस्त्रनगरी, मँचेस्टर नगरी आणि याच नगरीतील एक अव्वल कलाकार प्रदीप कांबळे यांची ही यशोगाथा. रायगड जिल्ह्यातील रोहा येथील भुवनेश्वर या ठिकाणी महारांगोळी जवळपास 1.25 लाख स्क्वेअर फुटामध्ये ही महारांगोळी काढण्यात आली आहे. यामध्ये जवळपास 30 टन पांढरी रांगोळी व 5 टन रंगीत रांगोळीचा वापर करण्यात आला आहे. 72 तासाचा अवधी असताना कलाकारांनी 36 तासामध्ये ही महारांगोळी पूर्ण केली आहे. शिवराज्याभिषेक 350व्या दिनानिमित्त खासदार सुमित तटकरे फाउंडेशन यांच्या वतीने, आमदार अनिकेत तटकरे यांच्या वतीने ही महारांगोळी साकारण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पुणे, बार्शी, सोलापूर, मुंबई, ठाणे, त्याचबरोबर इचलकरंजी या जवळपास 100 कलाकारांनी एकत्र येऊन ही चांगली कलाकृती साकारलेली आहे आणि याची नोंद गिनीज बुक, लिम्का बुक आणि त्याचबरोबर आशिया बुकासोबत इतर 20 बुकांमध्ये याची नोंद केली जात आहे. खरोखर एक अभिमानाची गोष्ट या वस्त्रनगरीसाठी की प्रदीप कांबळे यांनी यामध्ये सहभाग नोंदवून आपल्या वस्त्रनगरीला चांगलाच नावलौकिक मिळवून दिला. यामुळे संपूर्ण स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. दिनांक 4 मार्च ते 7 मार्च या कालावधीमध्ये ही रांगोळी साकारण्यात आली आहे आणि 8 मार्चला या संपूर्ण कलाकारांचा सत्कार देखील केला गेला आहे. असा हा महाविक्रम या विश्व रांगोळीचा. आपण ही दृश्यामध्ये बघत आहोत की अत्यंत विलोभनीय असं दृश्य या कलाकाराने साधलेलं आहे. आपण या चित्रामध्ये बघतोय, ड्रोनच्या सहाय्याने या महारांगोळीचे चित्रण आपण बघत आहोत. विलोभनीय असं दृश्य, अत्यंत मनाला मोहून टाकणारं असं दृश्य या रांगोळीमध्ये आपल्याला दिसून येत आहे.
खरोखरच आपल्या आजूबाजूला असे अनेक कलाकार असतात जे या राज्यासाठी, समाजासाठी एक आदर्श ठरत असतात आणि त्यापैकीच एक प्रदीप कांबळे आपल्या वस्त्रनगरीला एक चांगला नावलौकिक मिळवून दिला आणि आपले नाव या गिनीज बुकामध्ये, लिम्का बुकमध्ये नोंदवून एक चांगला आदर्श समाजासमोर ठेवला. बघत राहा शिवराज्य न्यूजचा यशोगाथा जीवनाची हा विशेष भाग फक्त आपल्या बी सचिन सोबत. पुन्हा भेटूया एका नवीन कलाकारासह. तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.